महात्मा फुले प्रोत्साहनपर लाभ त्वरित विना अट सरसकट मिळावा, मनसे हातकणंगले तालुका यांची मागणी. महात्मा फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना दोन हजार एकोणीस अंतर्गत प्रोत्साहनपर लाभ योजनेत हातकणंगले तालुक्यातील पात्र शेतकरी या योजनेच्या लाभापासून वंचित शेतकऱ्यांना लाभ मिळण्यासाठी जिल्हा विशेष लेखा परीक्षक वर्ग एक यांना निवेदन दिलं. अधिकारी यांच्या खाबुगिरीच्या धोरणामुळे पात्र असूनही या योजनेपासून वंचित ठेवण्यात आलेल्या शेतकऱ्यांनी तीनशे पासष्ट दिवसात कर्जाची परतफेड केली असल्यास त्यांना लाभ मिळावा. दोन लाख लाभार्थी या योजनेपासून वंचित आहेत. बँकांनी आकड्यांचा खेळ करून शेतकऱ्यांना अनुदानाच्या कात्रीच्या कचाट्यात पकडून जाणीवपूर्वक अपात्र करण्याचं काम करतायत. धोरण निश्चित केलं असल्याचं दिसतं आणि पीएम किसान योजनेप्रमाणे शेतकऱ्यांना फुटबॉलप्रमाणे वापर अधिकारी वर्ग करतोय. राजकीय फायद्यासाठी जाहिरातबाजी, स्टंट करत स्वार्थासाठी पोळी मंत्र्यांच्या मार्फत वापरली जाते. त्याहून त्या हेतून प्रोत्साहनपर लाभ योजनेचा प्रारंभ झाला तो बाजूला ठेवत नानाविध कारणे देत सॉफ्टवेअर प्रणालीमध्ये अडथळे निर्माण करतायत. जी कारणं दाखवून शेतकऱ्यांना अपात्र किंबहुना प्रतीक्षेत ठेवलं जात आहे. काहींना लाभ मिळाला, काहींना मिळत नाही. सर्वांना समान न्याय असताना शेतकऱ्यांवर अन्याय करणाऱ्या दोषी अधिकारी यांना महाराष्ट्र कायदा एकोणीसशे एकोणऐंशी प्रमाणे चौकशी करून फौजदारी करत बडतर्फ करावा अशी मागणी करत शेतकऱ्यांना सरसकट सात दिवसात लाभ मिळावा, अन्यथा प्राणांतिक आमरण उपोषण करण्यात येईल असं निवेदनात म्हटलंय. यावेळी मनसे हातकणंगले तालुका अध्यक्ष नगरसेवक दौलतराव पाटील, प्रतापराव पाटील, जिल्हा सचिव रवी गोंदकर, शहराध्यक्ष इचलकरंजी शहाजी भोसले, उपतालुका प्रमुख मनोहर जोशी, राजेंद्र निकम, रामचंद्र बागलकोट, अभिजित सुतार, बाळासाहेब राजमाने, ऋषिकेश साळी, महेश शिंगळे, प्रतीक माने, प्रतीक माळी, पद्माकर चौगुले, अभिजित घोडेस्वार, प्रसन्न विभुते, प्रमोद संकपाळ, अनिल झाडुबगे, विशाल पाचापुरे आदी पदाधिकारी, मनसे कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. विशाल क्रांती वृत्तसेवक.